नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे आपले. तर आज बनवणार आहे मी शंकरपाळे, मैद्यापासून शंकरपाळे बनवणार आहे. त्याच्यासाठी पातेलं घेतलं. ह्या पातेल्यामध्ये एक वाटी मी साखर घेतलेली आहे आणि त्याच वाटीनं एक वाटी मी पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी आणि साखर जी आहे तर ही गॅसवरती ठेवायची. साखर पूर्ण वितळून घ्यायची. साखर पूर्ण वितळल्या गेली पाहिजे पाण्यामध्ये, तिथपर्यंत आपल्याला त्याला उकळून घ्यायचं. म्हणजे वितळती लगेच साखर, अशी पूर्ण त्याला उकळी येऊ द्यायची पण काही गरज नाही. आता आपली साखर वितळल्या गेली आहे. मी पातेलं खाली उतरून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये त्याच वाटीनं आपल्याला एक वाटी जी आहे तर मी त्याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे. गाईचं तूप आहे बघा. जे तुमच्याकडं तूप आहे ते तुम्ही तूप त्याच्यामध्ये ॲड करू शकता, पण तेल वगैरे टाकू नका, तूपच वापरा. आता हे तूप मी टाकलं कारण हे पाणी जे आहे तर गरम असल्यामुळं थोडंसं त्याला असं मिक्स करून घ्यायचं. हे तूप जे आहे ना ह्या पाण्यामध्ये पूर्ण तूप वितळून जातं. असं चमच्यानं हलवून घ्यायचं आणि थंड पण होतं. तर हे बघा पूर्ण तूप जे आहे तर ते आता आपलं पाण्यामध्ये वितळल्या गेलेलं आहे. आता आपल्याला मैदा घ्यायचा आहे मळण्यासाठी. तर बघा त्याच वाटीनं जे आहे ना तर सात वाटी मैदा घेतलेला आहे, मी मोजून घेतलेला आहे सात वाटी. तर सात वाटी मैदा घेतला ना तर बरोबर म्हणजे तेवढ्या आपण जे पाणी केलं आहे ना त्या पाण्यामध्ये एवढं एवढा जो मैदा आहे तो हा भिजला जातो आणि छानपैकी भिजला जातो. वरून तुम्हाला कुठलंही पाणी वापरायची काहीही गरज नाही. हे बघा असं थोडं थोडं आता त्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं. चवीपुरतं थोडंसं काहीतरी चिमूटभर मी त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. कुठलाही मी आता याच्यामध्ये सोडा वगैरे काही वापरलेलं नाही आहे. पण याची शंकरपाळी जी आहे ना तर छान म्हणजे एकदम अशी बिस्किटासारखी शंकरपाळी होतात. फक्त ह्या पद्धतीनं जर बनवले तर, कारण आता याच्या याचं प्रमाण जे मी तुम्हाला सांगितलं की एक एक वाटीचंच प्रमाण आहे आणि त्याच वाटीनं आपण सात वाटी मैदा घेतलेला आहे. तर सात वाटी मैदा त्याच्यामध्ये व्यवस्थित असा भिजून होतो आहे. असं थोडं थोडं टाकायचं आणि थोडं थोडं वरतून टाकून मग मिक्स करून घ्यायचं याला. जर का एखाद्या टायमाला नाहीच तुमच्याकडून पुरलं तर थोडंसं तुम्ही त्याच्यामध्ये मग वरतून थोडंसं पाणी तुम्ही ॲड करू शकता, पण काहीच गरज लागत नाही वरतून पाणी टाकण्याची. हे बघा असं छान असं मळल्या चाललं आहे. व्यवस्थित त्याचं मळून जे आहे तर आपल्याला घट्ट गोळा जो आहे तर घट्ट गोळा आपल्याला तयार करायचा आहे. लय म्हणजे सैल पण नाही झालं पाहिजे पीठ, कारण त्याच प्रमाणात जर का तुम्ही वरतून पीठ वरतून तुम्ही पाणी वगैरे नाही वापरलं ना तर त्याच्यामध्ये छान असं मळल्या जातं. आपल्याला जसं पाहिजे तसं घट्ट पाहिजे ना, जितकं घट्ट पाहिजे तितक्या घट्ट आपल्याला मळल्या जातं ते.
फक्त याचं प्रमाण जे आहे ना तर प्रमाण चुकलं गेलं नाही पाहिजे. नंतर त्याला असं एक जीव करून घ्यायचं, असं मळून घ्यायचं चांगलं दोन्ही हाताना, की कारण की थोडंसं असं न घट्ट आहे ते, तर त्याच्यामुळं दोन्ही हाताना मळून घ्यायचं आहे त्याला व्यवस्थित. पूर्ण त्याचा असा एक जीव झाला पाहिजे, म्हणजे जास्त पण असं एकदम नरम पण नाही झालं पाहिजे, थोडंसं त्याच्यामध्ये हे जरी असलं ना तर तरी बी चालतं. मग आपल्या शंकरपाळ्याला जे आहे ना तर लेयर्स येतात. हे बघा आता हे अशा प्रकारे मी मळलेलं आहे बघा हे पीठ. तर आता हे जे आहे ना ते असं मळून घ्यायचं आणि आता हे जे आहे ना तर अर्धा तास असंच ठेवायचं. आता मी अर्धा तास असंच झाकून ठेवणार आहे याला. हे बघा अर्ध्या तासानंतर छान आपलं पीठ जे आहे तर असं मऊ झालेलं आहे बघा. तर आता याची आपल्याला शंकरपाळी लाटायला घ्यायची आहे. आता मी असं एक आपले आपण जशी चपाती बनवतो त्याप्रमाणे एक असं मी चपातीला आपल्याला जसं पीठ लागतं तेवढं मी असा एक गोळा घेतलेला आहे. आणि जास्त पण लई असं त्याला एकजीव करून नाही घ्यायचं आहे, कारण की मग शंकरपाळ्याला लेअर सुटत नाही आहे. असं साईडनं जरी हे झालं ना तर होऊ द्यायचं. आणि शंकरपाळे जे आहे आपण जशी चपाती लाटून घेतो तसे लाटून घ्यायचं आहे, कारण थोडंसं घट्ट असल्यामुळं काय होतं आहे थोडंसं आपल्याला जोर लावावा लागतो आहे लाटायला. आता हे बघा अशा प्रकारे मी आता याची लाटून घेतलेली आहे चपाती, आता झालेली आहे ही तयार. तर याच्या साईडचे जे आहे ना तर साईडचे आपल्याला साईडचे आपल्याला काढून टाकायचं आहे, कारण आपल्याला एकसारखा आकार येण्यासाठी साईडनं अशी कट मारायचा आणि कट करून हे साईडचं काढून टाकायचं आहे आपल्याला. कारण की एकसारखी शंकरपाळे येतात मग ना. नंतर त्याला असं कट करून घ्यायचं, एकसारखं अंतर येऊ द्यायचं आणि त्या अंतरामध्ये आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे. आता तुमच्या याच्यानुसार आहे, तुम्हाला बरोबर चौकोनी शंकरपाळे पाहिजे का थोडासा असा आकार थोडासा वेगळा पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही त्याला कट करू शकता. हे बघा आता असं कट करून घ्यायचं आहे. आता मी याला कट करून घेतलं. तर आता हे जे आहे ना तर असे काढून घ्यायचे, चिटकत नाही काही नाही काहीच त्याला, म्हणजे खाली आपलं पोळपाटाला पण चिटकत नाही. पण असे एक एक शंकरपाळे जे आहे तर असे हाताने काढून घ्यायचे आहे. इकडे मी तोपर्यंत तेल जे आहे ना तर तेल पण मी गरम व्हायला ठेवलेलं आहे.
आता आपलं इकडं तेल पण छान गरम झालेलं आहे बघा. आणि आता जो आहे ना, आता माझा गॅस जो आहे तर गॅस फुल आहे, कारण जेव्हा आता आपल्याला शंकरपाळी तळायला घ्यायची आहे तर तेव्हा आता हे तेल जे आहे ना तर कडकडीत तापलेलं आहे तेल. आता आपल्याला याच्यामध्ये आता शंकरपाळी अशी हळूवार जशी अशी हलवून घ्यायचे आणि आता जो आहे तर गॅस आता मीडियम करायचा, फुल नाही ठेवायचा. आता मंद आचेवरती त्याला छान तळू द्यायचं, म्हणजे कलर पण एकसारखा कलर येतो. सगळ्या सगळ्या शंकरपाळ्याला जो कलर आहे ना तर एकसारखा येतो आणि शंकरपाळे जे आहे तर फुलल्या जातात, असे फुटल्या जातात. तर त्याच्यामुळं असे बिस्किटासारखे त्याला लेयर्स लेयर्स पण येतात आणि बिस्किटासारखे कुसकुशीत होतात. त्याच्यामुळं तळण्याची ही एक ट्रिक आहे की तुम्ही जेव्हा तळताना तर तेव्हा तुम्ही शंकरपाळी तळायला टाकतात कढाईमध्ये जेव्हा तुम्ही टाकता त्या टायमाला गॅस जो आहे फुल ठेवायचा आणि आपले टाकून झाले एक वेळेस त्याला हलवायचं आणि एक वेळेस झाऱ्याने हलवून झाल्यानंतर आपल्याला लगेच गॅस जो आहे तर तो कमी करायचा. हे बघा, लगेच गॅस कमी करून घ्यायचा आणि कमी गॅसवरती मग तळू द्यायचे, मग जास्त त्याला सारखं हलवत नाही राहायचं. कमी गॅसवरती तळले ना तर ऑटोमॅटिक त्याला लेअर सुटतात बघा. तर असे माझे शंकरपाळे जे आहे तर असे सगळे शंकरपाळे माझे तळून झालेले आहे आणि एकसारखा कलर आलेला आहे बघा. आणि बघा किती छान असे फुलले गेले, सोडा वगैरे न वापरता हातानं असं केलं तर डायरेक्ट लगेच आपले हे होऊन जातात. किती असे क्रिप्सी बनलेले आहे हे शंकरपाळे. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटद्वारे कळवा. जर का तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बद बघितल्याबद्दल धन्यवाद.